अकलाड, तालुका जिल्हा धुळे येथील पाच महिलांनी एकत्र येत अथक प्रयत्न आणि संघर्षातून सहेली महिला गृह उद्योग निर्माण करून संपूर्ण धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रभर आपला व्यवसाय आणि उत्पादने पोहोचवली आहेत.
उमेदमध्ये येण्या अगोदर मी फक्त एक गृहिणी होती. चूल व मूल हेच मला माहिती होतं. 2020 मध्ये आमच्या गावात वर्धनी आल्या, तर त्यांनी गावात फिरून ज्या महिला जमा केल्या त्यांनी आम्हाला उमेदविषयी माहिती दिली व गट बांधणी केली. त्यावेळेस गटामध्ये प्रवेश आमचा झाला. गटामध्ये आल्यानंतर जेव्हा आम्हाला नाबार्ड संस्थेविषयी आम्हाला माहिती मिळाली व आम्ही 35 प्रकारचे पापड तिथं शिकवले जातात असं मला माहित पडताच आम्ही तिथं प्रशिक्षण घेतलं 13 दिवसाचं व तिथून शिकल्यानंतर आम्हाला एक नवीन मार्ग भेटला व कौशल्य निर्माण झालं आमच्यामध्ये. तर आम्ही पाचही महिलांनी ठरवलं की आता आपणही उद्योग करायचा. पहिले फक्त आम्ही घरापुरतेच करत होतो. घरापुरतं झाल्यानंतर आम्हाला त्याच्यामधून चांगलाच आम्हाला फायदा व्हायला लागला. फायदा झाल्यानंतर आम्हाला कळलं की आता हा व्यवसाय आपण वाढवला पाहिजे. तर वाढवण्यासाठी आम्ही गटामधून RF भेटला होता आम्हाला, तेव्हा छोटा व्यवसाय केला. त्यानंतर आम्ही CI भेटला. CI भेटल्यानंतर आम्ही मशीन वगैरे घेतले घेरायचे. तर आम्ही पाचही मुलांनी असं ठरवलं की आता हा उद्योग आपण वाढवूया. तर आम्हाला कर्ज लागणार होतं, तर त्यामार्फत आम्ही लोनही काढलं. लोन काढल्यानंतर आम्ही छोटासा शेड बांधलं. शेड बांधल्यानंतर आम्ही मशीन वगैरे आणले, व्यवसाय करू लागलो, आम्हाला प्रॉफिट मिळू लागलं.
आज आपल्या सहेली महिला गृह उद्योगात या महिला जवळपास 35 प्रकारचे उत्पादने बनवतात आणि ते उत्पादने ग्राहकांच्या पसंतीस उतरत असल्याने त्यांच्या व्यवसायात वाढ सुद्धा झाली आहे.
आम्ही 35 प्रकारचे वस्तू बनवतो. 35 प्रकारचे म्हटलं तर त्याच्यामध्ये नागली येते, चिकणी येते, उडीदाची येतात, तूरची डाळची पण बनवतो आम्ही. त्याच्यानंतर केळी, बिबड्या, साबुदाणा पापडही बनवतो. त्याच्यानंतर ज्वारी असो, चिकणी असो, दादरचेही आम्ही पापड बनवत असतो. गव्हापासून जे चिक काढलं जातं ते लहान मुलांसाठी एकदम चांगलं असतं, तर तेही आम्ही त्याच्यापासूनही पापड बनवतो, स्टिक बनवतो. आणि जसं जसं आम्ही बाबू पापडवर भर देतो, कारण की मार्केटमध्ये आमचं पापड एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे मागणी वाढत आहे आणि क्वालिटी चांगल्या प्रकारे कस्टमरला आवडले आणि ते चांगल्या प्रकारे ऑर्डरही करत आहेत. आणि आपले उमेद मार्फत जे लागत असतात स्वयंसहायता समूहाचे स्टॉल वगैरे, तिथंही आम्ही माल सेल करत असतो. माल सेल केल्यानंतर आम्हाला चांगल्या प्रकारे कस्टमरही मिळत असतात, तर कस्टमर्स आम्ही माल त्या प्रकारे आम्ही बनवतो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर आमचा दिवसाला 4000 तर महिन्याला 1.5 लाख रुपये असा आमचा माल सेल होतोय.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सुरू झालेला हा प्रवास उमेद अभियानामुळे सोपा झाला. गावातील जे लोक या महिलांची निंदा करायचे, त्यांना हिणवायचे, आज तेच लोक या महिलांना त्यांच्या व्यवसायामुळे सन्मानाची वागणूक देत आहेत. म्हणजे कठीण परिस्थितीत संघर्ष केला तर कितीही मोठा यशाचा डोंगर सहज पार पाडता येतो, हे या महिलांनी सिद्ध करून दाखवलं आहे.
जेव्हा प्रशिक्षणला आम्ही जायचो तर जाण्याच्या वेळेस आम्हाला गरीब मधले सुद्धा हसायचे की हे काय प्रशिक्षणला जात आहे आणि कुठल्या पापडला, यांना काय पापड येत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही प्रशिक्षण घेऊन ज्यावेळेस हा उद्योग चालू केला, जे महिला आम्हाला बोलायचे की या महिला काहीच करू शकत नाही हो हसायचे, तेच महिला आता सांगते खरंच त्यांचा उद्योग खूप चांगल्या प्रकारे वाढलाय. तर आमची ओळख सहेली गृह उद्योग करून अख्ख्या गावात ओळख. आज जी महिला पुढे पाऊल टाकते ती फक्त उमेद अभियानामुळे. उमेद अभियानामार्फत जे आम्हाला हक्काचं मार्केट मिळालं आहे, जे आमचे प्रोडक्ट आहेत ते विक्री करण्यासाठी, त्यामुळे उमेद अभियानाचा खूप खूप आभार.